आणि आता बातमी येते नाशिकमधून. ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ताच्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी आडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी बडगुजर यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. राजकीय दबावापोटी माझ्यावर गुन्हा दाखल केला गेला आहे. आरोपी सलीम कुत्ताची भेट तो अपघात नव्हता. निवडणुकीत दूध का दूध पाणी का पाणी समोर येईलच अशी प्रतिक्रिया सुधाकर बडगुजर यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक 27/2/2024 रोजी पोलीस जी चौकशी सुरू होती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याची, त्या संबंधाने पोलीस स्टेशनला आरोपी सुधाकर बडगुजर व इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
हा निश्चितपणाने निंदनीय आहे. 8 वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ.
सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटातला आरोपी असताना देखील त्याच्यासोबत आपण डान्स केला असा आरोप केला जातोय आणि त्यावेळेला आपल्याला कल्पना नव्हती की तो बॉम्बस्फोटातला आरोपी किंवा काय नेमकं काय घडलं होतं त्यावेळेला, ज्यावेळेला हे सगळं.
तो एक ॲक्सिडेंट आहे, बाकी नाही काही.